शिंदखेडा तालुक्यातील सोनशेलू येथे चांगदेव बाबा यात्रोत्सव उत्साहात संपन्न. शिंदखेडा तालुक्यातील सोनशेलू येथे दिनांक 9 डिसेंबर रोजी चांगदेव बाबा यांचा यात्रोत्सव संपन्न झाला. एक दिवस चालणाऱ्या यात्रोत्सवाला परिसरातील व जिल्ह्यातील हजारो भाविकांनी हजेरी लावत चांगदेव बाबांचे दर्शन घेतले. यावेळी आलेल्या भक्तांसाठी भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते.
सुलतान भगवान की जय. जेणेकरून आमना धनगर समाजना कुलदैवत आहे चांग सुलतान बाबा. काही जागावर मेंढीसना वाडा होता. आठे भगवान आमना इंदाबाना भाव लागीशीन या गावमा उना. आठे येवानंतर सकरा पाटील नावनी एक मोठी गडी होती. सकरा पाटीलनी या धनगर लोकसनी आजमत देखी, तुमना धनगर समाजना जर मोठा कुलदैवत होई आणि जर जागती ज्योत होई तर त्यांनी इडाला पूजा देवाला पाहिजे, असं त्यांना म्हणणं होतं. त्या मालूमप्रमाणे त्यांनी आठे इडा ठेवा. बाबासनी सांग, तुना गावमा जर कोणी अशी एखादी वांजोटी बाई होई, तिले मी संतान दिसू. त्यांनी मानं नाही, म्हणून आजमतना कोणता बाबासनी रख्या पाणी दिशीन, त्यांना को सगळे पोरगा दिना. पोरगा झाल्यावर सुद्धा पाटीलनं मन समाधान नाही व्हायना, म्हणून त्याला म्हणजे घोडी होती. ती घोडी नवी पोट पाडीशीन, शिंगा काढीशीन, ती घोडी मरण पावनी. वापस मरेल घोडी जित्ती करी बाबासनी. आणि हाई बाबासनं मोठं जागृती स्थान व्हायनं. आणि येणारी 16वी जत्रा आहे. आठे 2007मा मंदिर बांधा, 9मा जत्रा चालू करी. 9 ते आठे 2024 पर्यंत आहे 16वी जत्रा पूर्ण होई गई. लोकेसना अन्नदान 28 पर्यंत नंबर लायेल शेतस. सांगाना प्रश्न. ते भावरूपीतून मोठी गर्दी व्हस.
खेडोपाडे भगत टांक्या संत लोक आठे जमा होतस आणि मोठा मेळावा भरस. ते एकदम जागतिक जोट ठाणं शे चांग सुलतान बाबानं, इंदाबा महाराजनं. इंदाबाना टाईममा सगळ्या सुविधा व्हयनात. त्या सुविधा आज कलियुगमा बाबा सगळ्याचे प्रसंग होई राहिना. ज्या बी भावना रूपतून येतस, ज्या आठे नमतस, त्यासना घरना वारस लागस, कोणी बिमारी आटस, कोणले काही रास नाही त्यासले ते भेटस, सगळ्यांना मनोकामना बाबा पुऱ्या करस. असाना साठे सोनशेलूले जितला होईल तितला आता येणारी जत्रा 17नी राही, तुम्ही येवाना प्रयत्न करा. जितली वाढ होईल तितली वाढ होईल जत्रा भरा, अशी मनी नम्र विनंती आहे. राम राम.